कुपवाड येथील संजय इंडस्ट्रियल इस्टेट जवळील अष्टविनायक कॉलनी इथं गुन्हेगाराचा पाठलाग करत चौघांनी कोयता कुकरीनं सपासप वार करत तरुणाचा खून केल्याची घटना घडली आहे. राहुल सुनील कदम वयवर्ष 22, सध्या राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड असं त्याचं नाव आहे. काल भर दुपारी घडलेल्या या घटनेनं शहरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच संजय नगर पोलिसांनी प्रकरणातील 3 सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले, तर एका अल्पवयीन मुलासही ताब्यात घेण्यात आलंय. निखिल अनिल यादव वयवर्ष 21, राहणार चिंतामणी नगर सांगली. अनिल यादव वयवर्ष 21, राहणार चिंतामणी नगर सांगली. रमेश मुकेश जाधव वयवर्ष 19, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड. विनायक उत्तम सूर्यवंशी वयवर्ष 23, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड अशी पोलिसांनी अटक केलेल्या तिघा संशयितांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की खून प्रकरणातील संशयित विनायक सूर्यवंशी व मृत राहुल कदम हे दोघे मित्र होते. पूर्वी त्या दोघांच्या मध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. आज दुपारी मृत राहुल कदम हा अष्टविनायक कॉलनीतील एका दुकानासमोरील रस्त्यावरून दुचाकी वाहनानं घरी जात होता. यावेळी संशयित निखिल यादव, रमेश जाधव, विनायक सूर्यवंशी व सोबत असणारा एक जण अल्पवयीन तरुण अशा चौघांनी संगनमत करून अडवलं. पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून कदम यांच्या मान, गळा, डोक्यात कोयता कुकरीसारखा धारदार शस्त्रानं त्यावर सलग 2 वेळा सपासप वार केले. कदम हा जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. तिथून त्यानं पळ काढला. त्यानंतर पुढे एका ठिकाणी मारण्यात आलं. त्यानंतर जीव वाचवण्यासाठी तो मुख्य रस्त्यावर आला. या ठिकाणी वार करण्यात आले. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. त्यांनी तातडीनं रिक्षातून कदम यास उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. डोक्यात, मानेवर, हातावर असे 9 वार करण्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक संदीप भागवत, प्रणील गिल्डा, संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सतीश कदम, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव, ग्रामीणचे निरीक्षक भैरू तळेकर, वाहतूकचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, कुपवाडचे सहाय्यक निरीक्षक आनंदराव घाडगे यांनी घटनास्थळी धाव घेतली. संजयनगर पोलिसांनी तातडीनं गुन्ह्यातील संशयिताचा शोध घेऊन काही तासातच मुख्य संशयित सूर्यवंशी, यादव, जाधव या तिघांना जेरबंद केले, तर गुन्ह्यातील अल्पवयीन तरुणाला ताब्यात घेतले. पोलिसांनी संशयिताकडे चौकशी केली असता संशयितांनी गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली. तिघांना अटक करून पोलिसांनी पुढील तपासाकरता कुपवाड पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान मृत राहुल कदम व संशयित विनायक सूर्यवंशी, निखिल यादव, रमेश जाधव या तिघांविरोधात कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
त्यात ऐन आचारसंहितेत भरदिवसा घडलेल्या खुनाच्या घटनेमुळं अहिल्यानगर परिसर हादरून गेला आहे. गुन्हेगारांच्या दहशतीचा गंभीर धसका तेथील स्थानिकांनी घेतलाय. मुख्य चौक डार्क स्पॉटवर खून. घटनास्थळी पाहणी केली असता तो डार्क स्पॉट असल्याचं दिसून आले. जागोजागी दारूच्या बाटल्या, नशेडींचा वावर असल्याचं दिसून आले. सकाळनं अंधारयुग नावाच्या मालिकेतून असे डार्क स्पॉट प्रकाश झोतात आणले होते. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे हे डार्क स्पॉट आता हॉट झाल्यात. भयमुक्त नशामुक्त सांगली करण्यात पोलिसांसमोर मोठं आवाहन आहे.